नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News ninety nine. आत्ताच एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
जय जिजाऊ. मी रफिक शेख, जिल्हाध्यक्ष, संभाजी ब्रिगेड. आज सातारा नगर परिषदला आपण महत्त्वाचं निवेदन या ठिकाणी दिले. निवेदन होतं आमचे शहर उपाध्यक्ष अमोल नलवडे यांच्या हस्ते आपण त्या ठिकाणी सातारा परिषदला सातारा नगर परिषदला निवेदन दिले. त्या प्रसंगी महिला आघाडीचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वनिता भोसले पाटील उपस्थित आहेत. त्याचबरोबर वाहतूक आघाडीचे नाजिमभाई त्या ठिकाणी उपस्थित आहेत, तेजस भाऊ त्या ठिकाणी आहेत आणि हे सगळे उपस्थित पदाधिकारी उपस्थित आपण उपमुख्य अधिकारी दामले साहेबांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं. निवेदनाचं कारण असं होतं की सातारा शहरात आपण बघतोय की भटक्या कुत्र्यांचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि हे प्रमाण वाढत असताना छोटे मोठे अपघात या कुत्र्यांमुळे होत आहेत. त्याचबरोबर लहान मुलांच्यावर त्या ठिकाणी हमले त्यांच्यावर त्या भटक्या कुत्र्यांचे होत आहेत. तर ही खूप गंभीर गांभीर्याने बाब आहे मित्रांनो. या संदर्भात आपण प्रशासनाला ते पत्र देऊन त्यांना कळवलं आहे की दहा दिवसाच्या आत तुम्ही या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त त्या ठिकाणी करावा, त्यांच्या नि निब्रिज त्यांच्याकडून शस्त्रक्रिया त्या ठिकाणी करावी आणि त्यांच्यावर जी त्यांना धरून लेबीज रेबीज लस त्या ठिकाणी त्या कुत्र्यांना देण्यात यावी आणि असं त्या ठिकाणी त्यांच्यावर आरोग्य त्या तपासणी त्या ठिकाणी करण्यात यावं आणि प्रशासनाने ते लवकरात लवकर पाठपुरावा त्या निवेदनाचा करावं, अन्यथा संभाजी ब्रिगेड दहा दिवसाच्या दहा दिवसानंतर नगर परिषद समोर ठिय्या आंदोलन त्या ठिकाणी करेल. पण असं सगळी परिस्थिती सगळ्यांना माहीतच आहे, जनतेला, सर्वसामान्य जनतेला माहीतच आहे की भटक्या कुत्र्यांचं प्रमाण एवढं होत असताना देखील प्रशासन का गप्प आहे, या संतापजनक नागरिकांमध्ये त्या ठिकाणी चर्चासत्र चालू आहे. त्यामुळं प्रशासनाने लवकरात लवकर या भटक्या कुत्र्यांवर नसबंदीसारख्या आरोग्य त्यांच्या त्या ठिकाणी असेल किंवा रेबीजचं लसीकरण त्या ठिकाणी त्यांना देणं खूप गरजेचं आहे. त्या पावसाळ्यात कुत्रे किसळण्याचे खूप चान्सेस त्या ठिकाणी असतात आणि ही कारवाई मी त्यांना विनंती अजून या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो की आम्हाला आंदोलनाचा पवित्रा प्रशासनानं करून देऊ नये. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम.